तुळशीचे लग्न कसे लावावे, का लावावे, संपूर्ण माहिती. तुळशीला दिवा लावत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. यंदा दोन नोव्हेंबर रविवार ऑक्टोबरपासून कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत घराघरात तुळशीचे लग्न लावले जाणार आहे. म्हणून पहा, यंदा तुळशी विवाह जे आहे तर दोन नोव्हेंबरपासून चालू होणार आहे. या दिवशी घराघरात पूजा विधी, तुळसी विवाह के का लावला जातो, त्याचं महत्त्व काय आहे, तुळशी विवाह लावल्याने आपल्या कोणते शुभ कार्य जे आहे ते सफल होत असतात व शुभफळ आपल्याला लाभत असते. तुळशी विवाह घरी अंगणामध्ये आपल्या उंबरवट्यावर जेव्हा आपण करत आहात तर तो कशा पद्धतीने करावा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपाय व सेवा कशी करावी, पूजा कशी करावी, कोणते मंत्र म्हणावे, नैवेद्य कोणता ठेवायचा आहे आणि तुळशी माताला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत ज्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात नांदत असते. तर उद्या दोन नोव्हेंबरपासून आपल्याला तुळशीचा विवाह करायचा आहे आणि समाप्ती जी आहे तर ती पाच नोव्हेंबरच्या दिवशी बुधवारी होणार आहे. तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. तर यंदा तुळशी विवाह दोन, तीन, चार, पाच या तारखेपर्यंत तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही या वेळेमध्ये कधीही करू शकता. तर काही घरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप हे लावलं जातं, तर काही ठिकाणी कार्तिक एकादशीच्या दिवशी किंवा त्रिपुरी पौर्णिमा जी आहे तर त्या दिवशी तुळशी माताचे लग्न लावले जाते. तर आता पाहूयात की कार्तिक एकादशीच्या दिवशी घरातील तुळशीच्या रोपाच्या कुंडी असेल, तुळस असेल किंवा वृंदावन असेल तर त्याची सजावट कशा पद्धतीने करायची आहे व या एक वस्तूशिवाय माता तुळशीचं लग्न हे अपूर्ण म्हटलं जाते. म्हणून कशा पद्धतीने सजावट आणि कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे, दिवा कुठे लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. जर तुमच्या घरामध्ये तुळस ही उजव्या साईडला आहे, काळ्या कुंडीमध्ये आहे तर आपल्याला काय करायचं आहे तर तुळशी वृंदावनाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या रंगाने किंवा चुना असेल तर चुना भिजवून त्यामध्ये हळद किंवा कुंकू टाकून आपल्याला किंवा रंग टाकायचा आहे. तर या साहाय्याने स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला सर्वात प्रथम तुळशीच्या कुंडीला लावायचं आहे, तयार करायचं आहे. किंवा तुम्ही टिंब जे आहे तर डॉट डॉट देऊ शकता. यांच्यावर शुभ आणि लाभ लिहायचा आहे. आता पहा, ज्या ठिकाणी आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे तर त्या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, चौरंग टाकायचा आहे. चौरंगाच्या खाली आपल्याला स्वच्छ जागा जी आहे ती गोमूत्र असेल गंगाजलाने करून घ्यायची आहे स्वच्छ आणि त्या ठिकाणी तुळस ठेवायची आहे. नंतर त्याला पाच ऊसाचे खांब आपल्याला लावायचे आहे किंवा ज्वारीचे पाच पाडे लावले तरीही चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशीला हळद तेल लावून त्यावर दूध असेल कच्चं गाईचं तर ते टाकून आपल्याला स्नान हे मंगल स्नान आपल्याला तुळशीचं घालायचं आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूचा अभिषेक करायचा आहे, गणपतीचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुळशीच्या आणि श्रीहरी विष्णूची जे आपण शालिग्राम आहे तर शालिग्राम एका प्लेटमध्ये ठेवून आपल्याला त्या शालिग्रामाला हळदीच्या साहाय्याने आपल्याला लेपन तयार करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पाच बोटे लावली तरीही चालेल. जर तुमच्याकडे हळकुंड असेल तर तुम्ही खिसून किंवा दगडावर घासून थोडीशी हळद जी आहे ती तयार करून अशी पाच बोटं लावू शकता. त्यानंतर शालिग्राम असेल तर त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे किंवा शालिग्राम नसेल तर श्रीकृष्ण आहे तर श्रीकृष्ण बाळ घ्यायचे आहे, त्यांना अलंकार वस्त्र किंवा वस्त्रमाळ घालायचे आहे. टोपी असेल किंवा काही वस्तू असेल, दागिना असेल तर त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुळशी माताला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. चुकूनही असं म्हटलं जाते की जे शालिग्राम आहे हे श्रीहरी विष्णूचं रूप म्हटलं गेलेलं आहे तर त्यांना अक्षदा अर्पण करू नका. श्रीहरी विष्णूला तुम्ही अक्षदा अर्पण करू शकता किंवा पिवळ्या रंगाच्या फुलाचा हार आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णूला आणि तुळशी माताला अर्पण करायचा आहे. पिवळे फुले श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. तुळशीला तुम्ही साडी नऊवारी नेसू शकता.
त्यानंतर तुळशीच्या
तुळशीच्या कुंडीमध्ये आवळा असेल, चिंच, बोर किंवा बिबा असेल, शृंगाराच्या वस्तू असेल, बांगड्या असेल, खणा नारळ आणि ओटी आपल्याला भरायची आहे. वस्त्रमाळ घालायची आहे तुळशीला. शुद्ध एक तुपाचा कणकेचा दिवा तुम्ही ठेवू शकता किंवा साधी कणकीची दिवा नसेल तर तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध तूप आणि दोन वाती लावायच्या आहेत. त्यानंतर शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला तुळशी माताची हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची आहे. आता तुळशी माताच्या व श्रीहरी विष्णूच्या मध्ये अंतरपाट धरावा. एक रुमाल किंवा टॉवेल घ्यायचा आहे पांढऱ्या रंगाचा आणि मधोमध स्वस्तिक हे काढायचं आहे. कडाच्या दोन लाईनी रेषा आवर्जून ओढायच्या आहेत. तर कुंकाच्या साहाय्याने आपल्याला ह्या ओढायच्या आहेत. त्याची हळदी कुंकू लावून पूजा पूजाही करायची आहे. याशिवाय लग्न सफल होत नाही म्हणून स्वस्तिक हे मांगल्य स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. म्हणून पूजा करत असताना स्वस्तिक हे आवर्जून कलशावर काढले जाते, पूजेच्या ठिकाणी काढले जाते. तर संध्याकाळी सहा वाजल्यानंतर सूर्यास्तानंतर आपल्याला तुळशीचे लग्न हे लावायचे आहे. ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये येते त्यानंतर घरातील जे मोठे कर्ता पुरुष आहे तर त्यांनी तुळशीचे कन्यादान करून घ्यायचं आहे. तुळशीची पूजा करायची आहे सर्वात प्रथम आणि त्यानंतर काय करायचं आहे, मंगलाष्टक म्हणायचं आहे आणि आरती म्हणून घ्यायची आहे. ज्या घरातील मुली असेल, मुलगा असेल तर त्यांचा विवाह झालेला नसेल तर त्यांनी आवर्जून तुळशी विवाह करावा. आपल्या घरातील जर कन्याचा विवाह झालेला नसेल तर तिला श्रीकृष्णासारखा पती मिळावा आणि लक्ष्मीसारखं ती दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर चांगली नांदावी, वादविवाद न व्हावे व तिच्या सुखी संसारामध्ये अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडावा न पडावा, त्यासाठी तुळशीचे लग्न लावले जाते आणि आपलाही मुलाचं लग्न लवकर ठरावं, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना अपयश येऊ नये, पती पत्नीमध्ये वाद होऊ नये, घरामध्ये आनंद सुख समृद्धी राहावे आणि योग्य ते मार्ग अडचणी यातून आपल्याला सफलताही मिळावी, त्यासाठी तुळशीचे लग्न हे लावले जाते. त्यानंतर तुळशीच्या विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळातील श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या तत्वाच्या सूक्ष्म लहरीचे ब्राह्मणात आगमन होत असते आणि वातावरणातील श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी या तत्वाच्या कार्याचे प्रमाण वाढवून या लहरीचा संयोग घडून येत असतो. म्हणून या दिवशी दोन योग जुळून येत असतात, रवियोग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत असतो. या सोहळ्यालाच तुळसी विवाह असं म्हटलं जाते. या दिवशी पृथ्वी तलावर दोन्ही देवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो, म्हणून अशा पद्धतीने तुळशीचे लग्न हे लावले जाते, ज्यामुळे आपल्यालाही तुळशीच्या रूपात लक्ष्मीजीची आणि श्रीहरी विष्णूचे पूजन करायला दोन्ही तत्वांचा जास्तीत जास्त सर्वांना व आपल्या पतींना मुलाबाळांना पुण्यफळ मिळण्यासाठी तुळसी विवाह केला जातो. तुळशी विवाहाच्या मुहूर्तावर श्रीकृष्ण आणि लक्ष्मी या दोन्ही तत्वांच्या लहरीचं आगमन घडून येत असतो, म्हणून आपल्या घरामध्ये सात्विकता तयार होत असते आणि याचा पुरेपूर फायदा आपल्याला प्राप्त होण्यासाठी या दिवशी तुळशीचा विवाह योग्य मुहूर्तावरच करावा. तुळशी विवाह केल्यामुळे जीवनातील जेवढे अडचणी आहेत त्या दूर होतात, विघ्नही दूर होते आणि जीवनात अडथळे न येता सर्व काम सक्सेस होते. याचं लग्न होत नाही किंवा आपल्या घरामध्ये लहान मुले मोठे झाल्यानंतर चिडचिडेपणा करत असेल, घरामध्ये वादविवाद होत असेल किंवा काही मुलांच्या लग्नामध्ये काही अडथळे येत असेल तर त्यांना तुळशी विवाह करणे अत्यंत लाभदायी ठरत असते. म्हणून घराघरात या चार ते पाच दिवसामध्ये तुळशी विवाह आवर्जून व्हायला हवा.
असं म्हटलं जाते की तुळशीचे कन्यादान केल्याने कन्यादानाचं पुण्यफळ लाभत असते. ज्या घरात मुलगी नाही त्यांनी आवर्जून तुळशीचे लग्न लावावं, त्यामुळे मुलांच्या कोणत्याही कामात अडथळे येत नाही. शिक्षणाच्या बाबतीत त्यांना प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तसंच तुळशीचा विवाह केल्याने आपल्या जीवनात ऐश्वर धनसंपत्ती होते, नात्यात गोडवा येतो, पतीच्या कोणत्याही कामात यश मिळते, धनाची देवी माता लक्ष्मीची कृपा होत असते. प्राचीन काळामध्ये एक कथा आहे जी आहे ती म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये गरुड पुराणामध्ये सांगितलेली आहे. तर प्राचीन काळी जालंधर राक्षसाची पत्नी वृंदा ही अतिशय पतिव्रता होती. तिच्या या पुण्य प्रभावामुळे तो देवतांना प्रसन्न करून घ्यायचा. वृंदाला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव शक्य होत नव्हता, हे देवतांना माहिती होती. म्हणून श्रीहरी विष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे स्वरूप धारण केले होते आणि त्यांच्या महालात जाऊन वृंदेचे सत्वहरण केले होते. सती वृंदा हीच पुढे तुळस म्हणून प्रगट झाली होती. परंतु देहत्याग करत असताना श्री विष्णूंना दगड शालिग्राम होण्याचा शाप दिला होता. विष्णूंनीही तिला तुळशीचे रोप होण्याचा प्रतिशाप दिला.
वृंदेच्या पतिव्रतामुळे संतुष्ट होऊन विष्णूने तिला एक वरही दिला होता की तुळशीची रोज सकाळ संध्याकाळ पूजा केली जाईल, तिला पवित्र म्हणून बोलले जाईल आणि शाळीग्रामशी विवाह नोव्हेंबर महिन्यात लावला जाईल, म्हणजे श्रीहरी विष्णूशी तुळशीचे लग्न लावले जाईल. श्रीहरी विष्णूच्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान टाकले जाईल, तुळशीच्या मंजुळाचा उपाय जो आहे तो केला जाईल. तेव्हापासून तुळस ही पवित्र म्हटली जाते, म्हणून विवाह करण्याची पद्धत प्रथा चालू झाली. असं म्हणतात की स्नान झाल्यानंतर रोज तुळशीची पूजा करत असेल किंवा पाणी घालत असेल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत असेल तर आरोग्यासाठी त्यांना कोणतीही समस्या जाणवणार नाही, आरोग्य सुधरेल व तुळशीमुळे घरामध्ये वातावरण शुद्ध होऊन आपल्या जीवनातील जेवढे काही संकट आहे ते आपल्या अंगावर ओढून घेत असते. जेव्हा अंगावर ओढून घेईल त्यावेळी ती सुकून जाईल आणि तिचे पाने पिवळे पडेल. त्यावेळी समजून जायचं आहे की आपल्या घरातलं जेवढं संकट आहे ते माता लक्ष्मीने म्हणजे तुळशी माताने आपल्या अंगावर ओढून घेतलेलं आहे, म्हणून तुळस जी आहे ती सुकत असते. तर पहा, शाळीग्रामला एक जीवाश्म दगड म्हटलं जाते, जो हिंदू धर्मात भगवान श्री हरी विष्णूचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. हा दगड घरात ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि वाईट शक्तीपासून आपल्याला संरक्षण प्राप्त होते. या दगडाची पूजा केल्याशिवाय तुळशीची पूजा ही अपूर्ण म्हटली जाते. घरात फक्त एकच शालिग्राम ठेवावा. काही जण याला भगवान शिवांचंही रूप म्हणत असतात. भगवान शिव यांच्या पायाखाली आल्याने खडकांनी हे रूप धारण केले होते, कारण शालिग्रामच्या पूजा केल्याने घरातील सर्व वास्तुदोष, नकारात्मकता दूर होते.
शालिग्रामचे सुमारे तेहतीस प्रकार आहेत, त्यापैकी चोवीस हे श्रीहरी विष्णूचे अवतार म्हटले गेलेले आहेत. ज्या घरात शालिग्रामची पूजा केली जाते त्या घरातील कोणत्याही व्यक्तीवर वाईट संकट, दोष लागत नाहीत. घरात एकापेक्षा जास्त शालिग्राम चुकूनही ठेवू नका. तुळशीचा विवाह करत असताना हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू सोबतच माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील सर्व अडथळे, दुःख दूर होतात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.